मोठा पिंड अजिबात लावेल नाही, सरळ लाट भरेल.
पहिल्या खुड्याचंच आहे.
चालेल चालेल.
पहिलंच कुठं.
बोला.
बोला, काय लावायचं? मला असंच नाही ना.
हा, एकदम काहीच नाही, इकडंच पाहून घ्या.
बारीक नाही का जास्त?
नाही नाही नाही.
हे जाळे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे 31 October 2025, वार शुक्रवार, दुपारची वाजले जवळपास आता 4 आणि आपण आहोत pimpalgoantomato बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचे 20 किलोसाठीचे लाईव्ह बाजारभाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची मंडी परिस्थिती बघू शकता तुम्ही. दोन लाईनीची आवक व्हायला सुरुवात आहे. बाजारभाव परिस्थिती पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा मित्रांनो, जेणेकरून प्रत्येक गाडी पशीचं वेगवेगळा लोकल, एक्सपोर्ट, गुवाहाटी, दुबईचे जे रेट चालतात ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. जाणून घेऊ बाजारभाव, त्यासाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा farmassetला, जेणेकरून उद्याचे येणारे अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. धन्यवाद. शाहू काय रेट दिला आज? काय मागितलं?
आज शाहू दिली 411 रुपये.
411 रुपयांनी. खाली व्हायचं का?
खाली व्हायचं रेट म्हणते ते.
म्हणताय, पण मग तिकडे जाऊन काय?
मग आता काय,
माल चांगला आहे आपला.
माल चांगला.
कुठला माल आहे आपला?
चिखल आंबा.
चिखल आंब्याचं. कसं काय प्लॉट परिस्थिती कसं काय आता?
प्लॉट चांगले आहे, पण आता हे पाणी काय करेल तर करू आता.
पावसामुळं जास्त बेकारी आहे बुवा. ठीक, या मार्केटमध्ये परवडत नाही.
मग आता नाही ना, त्याला काय करणार आहे शेतकऱ्याचं?
बरं बरं, तरी तुम्ही शाहू लावली म्हणून थोडे बरे, नाही तर बाकीच्या व्हरायट्यांचं अवघड आहे ना आता सध्या.
ते थोडं बरं आहे हा.
ठीक आहे, माल चांगला आहे. क्राफ्टिंग आहे साधा आहे?
साधा आहे, साधा.
ओके, धन्यवाद. ती 225 व्हरायटी मित्रांनो, माल मोठा आहे, साईज चांगली, दुबई क्वालिटी. काय मागितलं याला आज? अजून नाही मागितलं. ठीक आहे, मागचे कुठे काय भाव दिले याच्या आधी?
270, 300.
दुबईलाच खाली गेलाय भाऊ. ठीक आहे, चालेल चला.
तुम जो खाली होने वाला माल है ना, तो इधर दिखा दिया आप.
दुबई का दादा?
हाँ, दुबई.
इसका करो ना, चलो.
56
हाँ, 56 56.
और वो 20. काय लावून बोला तुम्ही, बोलो.
सांगा तुम्ही.
बोलो ना. हाँ, जाओ तुम जाओ.
लाओ 350, लाओ 250. खाली व्हायचं भाव.
जा लेके जा.
पलटी ना.
पलटी.
अजय दो.
5 नंबर गली, पहला गाला, शेतकरी भवन के सामने जा.
देखो, ऐसा तो चलेगा ना? हाँ.
जा लेके जा दोनों माल लेके जा.
तो ऐसा है ना.
किधर गाला?
इधर से जा, शेतकरी भवन के सामने गली नंबर 5
नहीं तो तुम ऊपर
खाली होगा क्या उस भाव में?
हाँ, उस भाव में खाली होगा क्या?
पहला गाला, उस गांव में खाली होगा. उसमें 1 रुपया
भैया, तुम ऊपर जाओ.
थोड़ा इधर लिख के देंगे.
कम न होने का, 1 रुपये भी कम न होने का उसमें तो.
कौन सा ये वाला दुबई क्वालिटी?
10 5 तो होंगे होंगे ना, तो नहीं होंगे.
नीचे किती?
माल खाली साफ सुथरा दो.
जो खाली सैंपल जान दो, जो खाली होना माल है वही दिखाया ना.
हाँ, वो देखा मैंने माल, हाँ वो माल दिखा, ये मत दिखाना, वो दिखाना उधर.
मैं उधर वो दिखाऊंगा ऐसा.
हाँ, वो दिखाना, ये दिखाना ही मत, ठीक है.
दुबई किती?
गली नंबर 5 पहला गाला, शेतकरी भवन के सामने.
फक्त काय लावायचं?
5 नंबर गली पहले ही गाला.
काय लावायचं?
हाँ, शेतकरी भवन के सामने ये गली है ना, वो गली, ये 5 नंबर गली है.
250 पक्के.
सचिन बघा.
काय चाललं?
काय बा, परत चालू झालं?
उधर से मत ध्यान देना. हाँ, ये
हाँ तो.
हाँ, जा जा.
ऐसा सब खाली होगा.
एक ही क्वालिटी है भाई.
नीचे रखना इसको. ला, अभी देखो लेना तो उधर जाके.
हाँ, वो देखो, ऐसा निकलेगा मीडियम.
तो दुबई में सब चलता है ये?
मग MH ला चालतं ना. हाँ.
तो दुबई में चलता है ये क्वालिटी?
मीडियम है म्हणजे बाबा.
मीडियम इसको बोलते हैं. ऐसे ही 270 रुपये ईमानदारी का भाव लोगे? हाँ? है कि ये दुबई लायक है माल? बताओ, है कि?
मग चालतं ना, मीडियम चालतं ना.
काटने वाला
काय नाही तर इकडे लोकलची घेईल पावती.
भी बोलते हैं.
मग दादा, लोकलला देऊन टाकू.
नहीं, लोकल नहीं होगा वो, भाव में नहीं होगा फिर. ऐसा हो तो बताने.
तुम्हारा कौन सा दुबई काम है क्या?
दुबई नहीं, लोकल है त्यांचं.
लोकल है क्या?
हाँ.
लोकल में तो चलेगा ना वो? क्या नहीं चलेगा?
पर उनको एक साइज का ही माल चाहिए ना, दुबई का साइज में.
लोकल को भी?
हाँ, वो बोले ना 271 रुपये, 1 रुपये कमी करने वाला भाव नहीं बोला हूँ.
71 का लगा, 61 लगा है.
61 तो 61, पर 1 रुपये कम नहीं होगा ना उधर काटने वाला system.
हाँ, वही ना फिर, हाँ.
बताया ना आपको. चलो, ये चाहिए
बस ठीक है सर, वही 200 का आंकड़ा लग रहा है.
माल कुठला आहे माऊली? उगाव खेडे. 108. अरे मान.
पर्ची यहाँ पे जो भी मिले, पर्ची से कोई मतलब नहीं. लोग आंकड़ा दो का ही रखेंगे. हॅलो, जीच्या लाईनमध्ये शेवटचा गाडा.
किधर गया हो?
गेट बाहेर.
इकडे अरे.
हो.
किधर घुस गया वो? माल बेचने का है कि नहीं?
सो.
फिर भी पावती पहले बनाने का, बाद में माल.
हो तात्या, किती झालंय?
100.
काय लावायचं?
250 लाव.
असा निघाल का?
बोला ना.
ए भो.
रेट काय? हा, मग काय?
221 ते 231 पर्यंत मागितलं. पहिले कुठाचा माल आहे मित्रांनो. अरे म्हणे ना काका, काय मागितले आज? अजून नाही मागितलं. चालेल का नाही एक्सपोर्ट दुबई?
मग मला असाच आहे. बारीक नाही ना खाली.
सर लाट भरेल सर. मोठा पिंड अजिबात लावेल नाही, सर लाट भरेल.
पहिल्या कुड्याचंच आहे.
चालेल चालेल.
पहिलंच
काय भाव?
बोलो भाऊ, बोलो.
बोला भाऊ, बोला पटकन.
350.
हाँ, बोलो ना.
अवा शेठ, थोडाफार ये ना, पाऊस आहेच ना, काय करणार?
हम भी बिजी, हाँ ना यार. आ रहा हूँ, आ रहा हूँ, पीने को आ रहा हूँ. नहीं, क्या कुछ नहीं.
तिकडे गाळ्यावर गेल्यावर रिजेक्शन काढतील.
काय लावायचं बाबा?
तुम बिजी, हम भी बिजी, ऐसा.
काय लावायचं?
योग्य योग्य सांगा, जायचं बोला.
अभी भी आया हूँ मैं, देख रहा हूँ क्या है.
बोला.
बोला, काय लावायचं? मला असंच नाही ना?
हा, एकदम काहीच नाही. इकडंच पाहून घ्या.
बारीक नाही निघणार जास्त.
नाही नाही.
हे जाळे 24. बोला ना.
योग्य योग्य सांगा.
250 रुपये लावा ना मग.
अहो, ये रिजेक्शन निघालच ना आमचं तिकडे परत हे 4 तास लागला आम्हाला.
राजा किती रिजेक्शन आमच्याकडे नाही दादा, किती आहे?
हा, तुमच्याकडे नाही आहे. आमच्याकडे काय होय?
जरा.
आपल्याकडे रिजेक्शन नाही.
किती दिले?
किती आहे?
300 रुपये.
दुबई.
300 रुपये दुबई.
जा.
जाऊ द्या. पहिलीच पावती बर का. हा, पहिलीच.
जवळ किंवा नाही? काय भाव मागितला आज लोकलला, मीडियमला? नाही मागितला. प्लॉट आवरले का? बरं, शेवट आहे.
221 रुपये. रुपये कमी नाही करत गाड्या जाऊ. देऊ का? हॅलो.
काय लागले?
221 याला, 171 रुपये याला, 81.
कुठला माल आहे आपला?
खाली करू.
गेट समोरच आहे भाऊ. अरे माने ना? मीडियम माल आहे लोकलचा.
15 जाले, कुछ कमी लोग जाओ, फोन कर रहा हूँ, जाओ 15.
कितने लगे 15 जाली की?
पलटी हो जाएगी, जाओ. 15 जाले, रुपये मत कमी करेंगे, जाओ जाओ जाओ, तुरंत जाओ. एक रुपया कमी नहीं, मैं फोन कर रहा हूँ.
किती लावले याचे?
काय 180.
180 रुपये. ठीक. कुठला माल आहे दादा आपला? आवरत आले आता?
आवरत नाही अजून, 15 दिवस चालेल.
चालतील ना? बर. चिसगाव बहादुरी एक्सपोर्ट आहे का?
हे किती?
लोकलची पण चालू आहे का?
लोकल चालू आहे ना मग.
341 एक्सपोर्ट, लोकल 200 41.
गेटच्या समोर जायचं. हे पण दोन दोन्ही गजर दोन जातील. जा लवकर. काय म्हणते किरण दादा?
काहीच नाही. काय परिस्थिती काय मंडी?
परिस्थिती आहे त्याचे, फक्त आता ग्रेटिंग करून आणलं तर लोकांचे पैसे होणार आहेत चांगले.
ग्रेडिंगला.
या खास करता हे दिंडोरी साईडचे लोक आहे ना, ते आपल्या दिंडोरी तालुक्यातले, त्यांनी चांगली ग्रेटिंग केली, पैसे दोन पैसे होणार आहात.
एक्सपोर्ट क्वालिटी काढून आणायला पाहिजे.
एक्सपोर्ट, गुवाहाटी या लोकल, फक्त त्याच्यात हे काय करता, गोल्टी एक नंबर, दोन नंबर, बांगलादेश सगळे एकत्र राहते त्यांचा माल.
निवड नाही राहत.
बर.
म्हणून नाही तर पैसे होतील हे.
शाहू.
बोलो जयपाल जी.
कुठले दादा माल? येवला पाठवता. काय रेट दिला?
421.
421 रुपये शाहूला. पलटीचा भाव आहे 421 रुपये.
नहीं, अभी ले आओ मंडी से.
वडनेर भैरव आयरे माने का? काय मागितलं आज गुवाहाटीला का लोकललाच मागितलं? ठीक. माल चौक आहे. 200, 225, 250 पर्यंत.
आम्ही येतो खाली करून मोकळा.
लोकलचं काम आहे आपलं गुवाहाटी. काय रेंज चालू आहे आपल्या लोकलची?
हे 80, 90, 200.
190 ते 200 रुपये.
पावत्या द्यायला 500 हे दुबईवाले देऊ राहिले 350, 350 थोडी खाली. नाही, आमच्याकडे नाही होत. आम्हाला लोकलवाल्याला नाही तुटती, दुबईवाल्याला 100 तुटती, बांगलावाल्याला.
माल जोरात आहे, चांगला आहे, चमक चांगली माल. कुठले आज तुमचे?
231 मागू राहिले.
231 पर्यंत. गुवाहाटी का लोकलला?
लोकलला.
108च नाही? साईज लय टिकवली होईची. किती कुठे चालू आहे आता सध्या?
23 आहे.
हिचा साईज जोरात आहे. 100. तुमची काय अपेक्षा आहे मग, काय भाव जायला पाहिजे?
10-20 इकडे तिकडे करून आता काय.
खाली करून देणे.
हा.
प्लॉट कस काय आता?
क्रॅश पडू राहिले ना प्लॉट.
पावसामुळं.
बांधू राहिले आता.
परत बांधू राहील दुरी. बर. तर मित्रांनो, अशा प्रकारची आजची दुपारची मंडी परिस्थिती आहे. आपण बघितली मंडी, जवळपास चालू आहे मंडी परिस्थिती. 150 रुपयापासून तर 200 रुपयेपर्यंत लोकल, 200 प्लस ते 225, 250 रुपयेपर्यंत गुवाहाटी आणि 250 ते 275, 300 रुपयेपर्यंत पावत्या देत आहे आपल्या बांगला आणि दुबईच्या परिस्थिती. मित्रांनो, जवळपास 150 रुपयापासून तर 250 रुपयेपर्यंत मंडी परिस्थिती आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडील टोमॅटोच्या बाजारभाव परिस्थिती कशी आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बऱ्याच ठिकाणी झालेल्या प्रचंड पावसामुळे टोमॅटोचं बऱ्या मोठ्या प्रमाणात नुकसान आहे, तरी पण बाजारभाव काय राहतील इथून पुढे ते आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल तर एक लाईक करून जा. चॅनलला कनेक्ट राहा farmasset ला, जेणेकरून उद्याचे येणारे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.